पब्लिक दोन हजार पंधरा शासन विरुद्ध कृष्णा रेड्डी प्लस एक, याच्यामध्ये कलम चारशे एक्केचाळीस, तीनशे चोपन्न, तीनशे शहात्तर बी, तीनशे शहात्तर दोन एक, पोक्सोचं चार आणि तीनशे दोन असे एकूण अ, कलमानुसार त्यांना दोघांनाही मरेपर्यंत फाशी आणि त्यांना अ, जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.
का सर?
त्याच्यामध्ये चारशे एक्केचाळीसनुसार सात वर्ष दोन हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना शिक्षा. तसंच तीनशे चोपन्न बीमध्ये तीन वर्ष शिक्षा, एक हजार रुपये दंड आणि दोन महिने शिक्षा. जर समजा त्यांनी एक हजार रुपये जर नाही भरले तर दोन हजार रुपये दोन महिने शिक्षा. तसंच तीनशे शहात्तर दोन आयमध्ये जन्मठेप आणि दहा हजार रुपये दंड, दोन महिने. जर समजा दोन हजार दहा हजार रुपये दंड जर नाही भरत, दोन महिने शिक्षा. तसंच पोक्सोच्या चार कलमानुसार दहा वर्ष सश्रम कारावास आणि दोन महिने शिक्षा. तसेच तीनशे दोनमध्ये मरेपर्यंत फाशी आणि एक हजार एक हजार रुपये दंड. ह्या दोन्ही शिक्षा, ह्या सगळ्या शिक्षा एकाच वेळेस यांना अ, उपभोगायच्या आहेत.